महत्वाची. खर तर तो औरंगजेब कोणी साधा नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं राज्य आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे आपल्या शिवरायांचं स्वराज्य. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत असं औरंगजेबाच्या रास राज्याची विस्तार आणि आपलं अवघं साडेसहा जिल्ह्यापुरतं पसरलेलं आपल्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाचा नुसता वार्षिक महसूल त्या काळात साडेतीनशे कोटी रुपये आणि आपल्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा एक कोटी रुपये. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार आणि प्रत्येक सरदाराच्या हाताखाली पन्नास हजाराची फौज, म्हणजे साडेसात हजार गुणिले चौदा हजार एवढं त्याचं लष्करी सामर्थ्य. आणि आपलं कसं बसं अवघं पस्तीस हजार. म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य हे कणभर आहे. मग हा मनभर औरंगजेब करबन स्वराज्य चिरडायला का टपलाय? हयातीची छत्तीस वर्ष घालवली त्यानं, छत्तीस वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचं आहे, स्वराज्य नेस्तनाबूत करायचं आहे, स्वराज्य संपवायचं आहे. अरे स्वराज्यच का, स्वराज्यच का? तिकडे इराणच्या शाब्बास तसाच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, अरे स्वराज्यच का? त्याने याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रकात लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य दुर्राणीचं आहे, विजापूरचं राज्य निजामशहाचं आहे, गोलकुंडाचं राज्य कुतुबशहाचं आहे, पण या महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कोणत्या राजा, सुलतान, सम्राट अथवा बादशहाचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी महा मागं पुढं पाहत नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. व्हिएतनाम नावाचं एक राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणतो मी, मुंबई जिल्हा एवढाही नाही, पण राष्ट्र आहे. अमेरिकेसारख्या बलाढ्य सल्तनतना झुंजवताय. छत्तीस वर्ष झाली बलाढ्य अमेरिका या एवढ्याशा व्हिएतनामला अजून पराभूत नाही करू शकली, अजून हरू नाही शकली. याचं कारण काय माहिती आहे? त्या व्हिएतनामच्या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे व्हिएतनाममध्ये. तेही जाऊ द्या, तिथला स्वातंत्र्य सेनानी कू ची मिन नाव त्याचं. त्याच्या समाधीवर काय लिहिलंय माहिती आहे? त्याच्या समाधीवर लिहिलंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा इथे चिरविश्रांती घेतो आहे व्हिएतनाममध्ये. तेही जाऊ द्या, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये एम बी एच्या पोरांना शिवाजी महाराजांवर धडा आहे, शिवाजी the management गुरु. तेही जाऊ द्या, पाकिस्तानच्या पाठ्य पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती शिवरायांवर धडा आहे, आदर्श राजा असा असावा. पाकिस्तानात जगातले एकशे दहा राष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोरिल्ला युद्धतंत्राचा अभ्यास आपल्या अभ्यासक्रमात करतायत. मग मला प्रश्न पडला, सारं जग शिवाजी महाराजांचा अभ्यास करतंय, मग आपल्या पोरांच्या वाटेला किती आहेत शिवाजी महाराज? आपण ते वर्ग चौथीचं पुस्तक काढलं राजा शिवछत्रपती, त्यानंतर विषय संपला आपला. आता मी एम बी एच्या, एम पी एस सी, U P S सीच्या पोरांचा प्रश्नपत्रिका पाहिली, काय त्याच्यात? फ्रेंची राज्यक्रांती, रशियाचा साम्यवाद, इंग्लंडचे चहाचे मळे. अरे आपली इकडे ऊसाचे मळे जळाले त्याचं बघा ना. त्या इंग्लंडच्या चहाच्या मळ्याचा आपल्याला काय घेणं देणं? आपला पोरगा कुठं कामाला जातील? अमरावती जिल्ह्यात. आपला पोरगा कुठं कामाला जातील? नागपूर जिल्ह्यात. त्याला तिथलं भूगोल करू द्या, तिथली परिस्थिती कळू द्या. फक्त एसी रूम मध्ये बसून आणि बिसलरीतलं पाणी पिऊन दुष्काळ उपाययोजना नाही काढतायत, हे कधी कळणार आपल्याला?